चला पहा, आज आपण विद्यार्थी मित्रांनो, आज आपण काय पाहणार आहोत, तर आज आपण पाहणार आहोत संयुक्त संख्या. मग नेमकं संयुक्त संख्या कशाला म्हणायचं, तर संयुक्त संख्या म्हणजे ज्या संख्येचे विभाजक हे दोन पेक्षा अधिक असतात त्या संख्यांना काय म्हणायचं, संयुक्त संख्या असं म्हणतात. आता पहा उदाहरण पहा, इथं काय सांगितले, ज्या संख्येचे विभाजक दोन पेक्षा कसे आहे, अधिक आहे. मग ज्या संख्येचे विभाजक, विभाजक म्हणजे काय, तर विभाजक म्हणजे अवयव हे दोन पेक्षा कसे असतात, अधिक असतात, त्या संख्यांना काय म्हणायचं, संयुक्त संख्या. आता पहा ही संख्या कोणती आहे, 10. या 10 या संख्येला कोणत्या संख्येने भाग जातो, 1 न जातो, परत 10 ला कितनं भाग जातो, 2 न भाग जातो, परत 10 ला कितनं भाग जातो, 5 न भाग जातो, परत 10 ला कितनं भाग जातो, 10 न जातो. मग आता याचे विभाजक, विभाजक म्हणजे काय, अवयव, किती अवयव पडले त्याचे, 4, म्हणजे 10 ही संख्या कशी आहे, संयुक्त संख्या. आता आपण जर घेतली कोणती संख्या 5, आता 5 ही संख्या संयुक्त आहे किंवा नाही ते कसं ओळखायचं, तर 5 ला कोणत्या संख्येने भाग जातो, 1 न भाग जातो, 5 ला कितनं भाग जातो, 5 न भाग जातो. मग 5 ला भाग कितना चाललाय, 1 न आणि 5 न भाग चाललाय. मग 2 पेक्षा अधिक याचे विभाजक आहेत का, नाही. मग याला काय म्हणायचं, ही संख्या कोणती झाली, मग मूळ संख्या. मग संयुक्त संख्या कशाला म्हणायचं, की ज्या संख्येचे 2 पेक्षा अधिक विभाजक असतात त्या संख्यांना काय म्हणायचं, संयुक्त संख्या. आता दुसरं उदाहरण पहा, ही 9 संख्या आहे. 9 ला कितना भाग जातो, 1 न भाग जातो, 9 ला कितना भाग जातो, 3 न भाग जातो, 9 ला कितना भाग जातो, 9 न जातो. मग 9चे अवयव हे 2 पेक्षा कसे आहे, अधिक आहे. मग ज्या संख्येचे विभाजक हे 2 पेक्षा अधिक असतात त्या संख्येला काय म्हणायचं, संयुक्त संख्या. मग ही कोणती संख्या झाली, संयुक्त संख्या. मग अशा तऱ्हेने आपल्याला संयुक्त संख्या म्हणजे काय आणि संयुक्त संख्या कशी ओळखायची हे आपण अशा स्वरूपामध्ये आपण पाहिलेलं आहे.
नाही.
काय?